परदेशात नोकरी लावतो म्हणून फसवणूक केल्याबद्दल पुणे येथील Livi Overseas Study Centre Private Limited यांनी SANGLI येथील ग्राहकाला सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये भरपाई देण्याचे आदेश SANGLI येथील ग्राहक न्यायालयानं दिलं. याबाबत अधिक माहिती अशी की SANGLI येथील कुमारी शाकंभरी संजय कुलकर्णी यांचे बारावीचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी पुणे येथे तीन वर्षांचा हॉटेल मॅनेजमेंट कोर्ससाठी प्रवेश घेतला. तिसऱ्या वर्षात गेल्यानंतर त्यांनी परदेशात नोकरीची संधी आहे का याची माहिती घेण्यास सुरुवात केली. यावेळी त्यांना गुगलवर आणि कॉलेजच्या ग्रुपवर या लिव्ही स्टडी सेंटरची माहिती मिळाली. याबाबत त्यांनी या स्टडी सेंटरचं संचालक जुगनू कोळी यांच्याशी संपर्क केला. कोळी यांनी शाकंभरी हिला मॉरिशस येथील नोकरीसाठी पाठवण्याचं आश्वासन दिलं. त्यासाठी शाकंभरी हिच्या आईने त्यांना त्या स्टडी सेंटरचे जुगनू कोळी यांना जुलै ते सप्टेंबर दोन हजार बावीस दरम्यान तीन वेळा मिळून चार लाख पंधरा हजार रुपये दिले. हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स पूर्ण झाल्यानंतर शाकंभरी यांनी मॉरिशस येथील संभाव्य नोकरीबाबत वारंवार कोळी यांच्याकडे विचारणा केली. सुरुवातीला कोळी यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. नंतर पैसा परत देतो असं सांगितलं. त्यानुसार कोळी यांनी एक लाखांचा धनादेश दिला. तो धनादेश वटला. ती रक्कम शाकंभरी हिला मिळाली. कोळी यांनी दुसरा एक लाखाचा दिलेला धनादेश तीन जून दोन हजार तेवीस रोजी शाकंभरी यांना दिला. कोळी यांच्या बँक खात्यावर पुरेशी रक्कम नसल्याच्या कारणावरून न वाटता तो धनादेश परत गेला. याबद्दल शाकंभरी कुलकर्णी आणि तिची आई सुचिता कुलकर्णी यांनी SANGLI येथील ग्राहक न्यायालयामध्ये तक्रार दाखल केली. स्टडी सर्कलच्या संचालिका जुगनू कोळी यांनी सदोष सेवा दिल्याचं न्यायालयामध्ये निष्पन्न झाला. जुगनू कोळी यांच्याकडे राहिलेले तीन लाख पंधरा हजार रुपये आणि त्यावर एक जानेवारी दोन हजार तेवीस पासून नऊ टक्के व्याज उमेदवार म्हणून शाकंभरीला म्हणून दरमहा पंचवीस हजार प्रमाणे एका वर्षाचं तीन लाख रुपये मिळाले असते असं गृहीत धरून ते तीन लाख रुपये नुकसान भरपाई म्हणून पन्नास हजार रुपये आणि अर्जाचा खर्च म्हणून दहा हजार रुपये देण्याचा आदेश ग्राहक न्यायालयाने दिले आहेत. प्रमोद गोकुळ गिरीस्वामी यांच्या अध्यक्षतेखाली आशफाक नायकवडी आणि श्रीमती मनीषा वनमोरे यांच्या पीठाने हा निर्णय दिला. Bureau report, S B N Marathi, Sangli.